तुझ्यासवे शतजन्मीचे नाते भाग 45. विक्रांतचा फोन ठेवल्यावरही छानसं हसू होतं तिच्या चेहऱ्यावर. माझ्याबद्दल काय काय विचार करत होतीस हा प्रश्न करणार होता तो तिला. आता काय उत्तर देऊ तुम्हाला विक्रांत? ही पावनी, तिचं अस्तित्व सगळंच विक्रांतमय झालंय बघा. सकाळी डोळे उघडले ते रात्री निद्रेच्या अधीन होईपर्यंत सतत तुमच्याच विचारांचे वारे वाहत असतात मनात. एवढंच काय, पण बंद डोळ्याआड पण तुम्हीच दिसता, ती मनातच म्हणाली. त्याचं प्रत्येक कृतीतून व्यक्त होणारं प्रेम, प्रत्येक शब्दातून दिसणारी काळजी, सुखाच्या मुक्त सागरात विहार करत होती ती. नुपूर म्हणाली तसं खरंच देव सगळी भरपाई करत होता बहुतेक. तिने आपल्या पोटावरून हात फिरवला. बघितलं ना पिल्लू, किती काळजी आहे तुझ्या डॅडला आपली. आत्ताच एवढी केअर करतात, नंतर तर काही बघायलाच नको. खूप खूप नशीबवान आहोत आपण की तुझे डॅड आपल्या आयुष्यात आहे. तुला माहिती आहे किती वाट बघत आहेत सगळे तुझी. आजी, आबा, डॅड, काका सगळेच. आणि लवकर हालचाल करायला लाग बरं आता. बघितलं ना तुझे डॅड किती उतावीळ आहे तुझं अस्तित्व अनुभवायला. ती पोटावर हात फिरवून आपल्या बाळासोबत गप्पा मारत म्हणाली. तिच्या आपल्या बाळासोबत गप्पा सुरूच होत्या की तेवढ्यात मंदा आली. धाकट्या वहिनी साहेब झोपल्यात की जागे आहात हो? तिने दारातूनच विचारलं. या या मंदाताई, झोपले नव्हते हो, जस्ट लेटले होते. ती उठून बसली. सॉरी हा, डिस्टर्ब केलं बघा तुम्हाला. अहो डिस्टर्ब कसलं, जरा म्हणून काम नसतं, मग थकवा कुठून येणार? आणि दुपारी झोपले ना की रात्री लवकर झोप पण येत नाही मग. नकोसं वाटतं, पण कुणी ऐकेल तर? सतत आपला आराम आणि खाणं एवढंच सुरू असतं माझं. मी काय म्हणते, ते योगा का काय ते का नाही करत तुम्ही? त्यांच्या प्रश्नावर पावनी हसली. परवापासून येणार आहे तो योगा ट्रेनर. विक्रांतने आधीच अरेंज करून ठेवलेलं आहे. असं होय? तुमचं गाणं पण सुरू करा. खूप गोड गळा आहे बघा तुमचा. त्या दिवशी ऐकलं की तुमचं गाणं. हो, ते सुद्धा करणार आहे सुरू. घ्या, ज्या कामासाठी आले होते ते विसरलेच बघा. या साड्या दिल्या आहेत आजीसाहेबांनी. ठेवू का इथे? नव्या कोऱ्या आहेत का कपाटात ठेवू? नको, ठेवा इथेच, कपाटातही जागा करावी लागेल आहे. बरं करा तुम्ही आराम. म्हणत मंदा जायला निघाली तसं पावनीने पुन्हा आवाज दिला तिला. मंदाताई या ना, जरा बसा ना इथे. तिने पदर सावरून खांद्यावरून नीट घेतला. काय झालं वहिनीसाहेब, बरं वाटत नाहीये का? काही खायला आणू? ऍसिडिटी वगैरे होते की काय? मंदाचे लगेच काळजीचे प्रश्न. मी ठीक आहे, पण तुम्ही मग म्हणालात ना ते अक्कासाहेबांबद्दल, खरंच खूप कडक आहेत का होत्या? तिने जरा बिचकतच विचारलं. न पाहताच नुसतं वर्णन ऐकून धडकी भरली होती तिला. म्हणजे तसं बघायला गेलं तर आहे जरा तिरसटच. जुने पुराणे विचार आहेत त्यांचे अजूनही. जमाना बदलला पण त्या काही बदलायला तयार नाही. आबासाहेबांपेक्षा 10 वर्षांनी तरी मोठ्या असतील. मंदा अक्कासाहेबांचं वर्णन करत म्हणाली. बाप रे, म्हणजे बरंच वय आहे हो. थकल्या असतील ना?
थकल्या? त्यांच्या वयावर जाऊ नका धाकट्या वहिनीसाहेब. कणा एकदम ताठ आहे अजूनही बाईचा आणि आवाज तो तर असा की कोणी बोलणार नाही 85 वर्ष पार झाल्यात. ताठा बाणा या वयातही कायम आहे. सांगताना मंदाच्या डोळ्यासमोर अक्कासाहेबांचा चेहरा आला. अहो बघा ना आता, आजीसाहेब एवढ्या वयाच्या झाल्या. हे एवढं ऐश्वर्य पायाशी आहे त्यांच्या. त्यांच्या एका हातकेवर 10 नोकर हजर होतात. पण या अक्कासाहेब यांना अजूनही आजीसाहेबांच्याच हाताने मानपान हवा असतो. नर्मदा हे दे, नर्मदा ते दे, तेच सुरू असतं. जेवायला चला, चहा घ्या हे म्हणायला आजीसाहेबच लागतात त्यांना. आबासाहेबांचं खूप केलं आहे ना त्यांनी असं ऐकलं मी. म्हणून मग ते जास्त काही बोलत नाही. मान देतात त्यांना. त्यांचा शब्द खाली पडू देत नाही म्हटलं तरी चालेल. पण विक्रांत भाऊ त्यांना नाही पटत हा स्वभाव. बोलणंच टाळतात ते मग. मागच्या वेळी पण आलेत ना तेव्हा असाच कुठल्या तरी गोष्टीवरून वाद झाला होता. आजीसाहेबांनी सांभाळून घेतलं. का म्हणून ऐकतील हो आजकालची पोरं हे असलं? ते ऐकून तर पावनीला काळजीच वाटली. उद्या जर त्यांनी आपल्याला एखाद दुसरा शब्द म्हटला तर तिने गपगुमान ऐकून घेतलं असतं. पण विक्रांत, त्याचं काय? त्याच्या रागाचा डेमो तिने आजच पाहिला होता. आजीसाहेबांचे शब्द तिच्या व्यवस्थित लक्षात होते. विक्रांतने परस्पर लग्न केलेलं त्यांना आवडलं नाही. असं असताना इकडे आल्यावर दोन चार गोष्टी तरी नक्कीच सुनावणार होत्या त्या. तिच्या चेहऱ्यावर भीती आणि काळजी दोन्ही जमा झाली. कसला विचार करताय? तुम्ही नका काळजी करू. तुम्हाला काही नाही म्हणणार. गोडच बोलतील तुमच्यासोबत. मंदा हसून म्हणाली. असं का? म्हणजे एवढ्या कणखर कडक स्वभावाच्या बाईने आपल्यासोबत गोड का बोलावं? तिला प्रश्न पडला. अहो पोटूची आहात ना तुम्ही, तुमची काळजीच करतील बघा. पण तेही आपल्या पद्धतीने. ते बोलताना सुद्धा मंदाला हसू आलं. अक्कासाहेबांची काळजी घेणं म्हणजे काय असतं ते तिला नीट माहिती होतं. का हसताय तुम्ही? काळजी घेतील म्हणालात ना? काही नाही, असंच. लहान लेकरांची खूप आवड आहे त्यांना. विक्रांत भाऊ आणि विराज भाऊवर पण खूप जीव आहे त्यांचा. ते तर विचार पटत नाही म्हणून शाब्दिक चकमकी, पण तळाशी फक्त जिव्हाळा आहे हो. तुम्ही नका काळजी करू बघा. शेवटी थोरल्या वहिनीसाहेबांची पोरं आणि थोरल्या वहिनीसाहेब तर अगदी फेवरेट होत्या अक्कासाहेबांच्या. थोरले भाऊ आणि वहिनीसाहेब गेल्या तेव्हा खूप रडल्या अक्कासाहेब. नेमकं त्यांच्या मुलाचं ऑपरेशन होतं तेव्हा, म्हणून जास्त दिवस राहता नाही आलं बघा त्यांना. बरं तुम्ही करा आता आराम. काही खायला आणू का तुम्हाला? काही आवडीचं शिरा वगैरे? विक्रांत भाऊनी सांगितलंय दर 2 तासांनी विचारायचं तुम्हाला खायला काय करायचं म्हणून. ते ऐकून तर तिने डोक्यावर हात मारून घेतला. मंदाताई, अहो मगाशी खाल्ल्याची शीख सुद्धा उतरली नाहीये. जागाच नाहीये माझ्या पोटात. तुम्ही आणि तुमचे विक्रांत भाऊ. नका ऐकू त्यांचं. असं म्हणता? बरं मग भूक लागली की सांगा मला. छान काहीतरी गरम गरम करून देते. हो. आणि आज रात्रीच्या स्वयंपाकात काही गोड करूयात. बासुंदी बासुंदी करता येईल का? पावनीने काहीतरी आठवत म्हटलं.
करता येईल की, त्यात काय? छान मस्त दूध आटवून केसर टाकून बासुंदी करते बघा मी. नको नको, तुम्ही नको, मीच करते. नको, ते दूध आटवू होईपर्यंत गॅसजवळ उभं राहावं लागेल. मी करेल. मंदाने हक्काने आणि काळजीने लागलीच नकार दिला. बरं ठीक आहे, ते नाही करत. पण मग विराज भाऊजींच्या आवडीचे भरलेले वांगे करेन मी. तिने लागलीच दुसरा पदार्थ शोधून काढला. तुम्ही नाही ऐकणार. ठीक आहे, वाटण मसाला करून ठेवेल मी. तुम्ही येऊन फक्त फोडणी द्या. पण आज गोड करायला सांगितलं, काही विशेष आहे का आज? मंदाला आठवलं तसं तिने विचारलं. हो, विशेषच आहे आज. आज संध्याकाळी कळेल. पावनी हसून म्हणाली. दुपारपर्यंत यशवंता आणि मीनाक्षी त्यांना भेटलेल्या मोठ्या धक्क्यातून जराशा सावरल्या होत्या. दोघींची कानफडं मात्र चांगलीच ठणकत होती. पावनीचा हात तर असा राग येत होता दोघींना. तिच्यासोबत काय करू आणि काय नको असं झालेलं. पण त्यांचे नुसते हातच नाही तर तोंड, पाय, नाक, गळा सुद्धा बांधून ठेवलं होतं विक्रांतने. फडफडण्यावाचून काहीच करू शकत नव्हत्या त्या दोघीही. ही ही भिकारी पोरगी बघितलं ना कसला तोरा मिरवत होती. कुठच्या कुठे जाऊन पोचली. लायकी तरी होती का हिची? तुझ्या उतरलेल्या कपड्यांवर जगायची ती आणि आज बघ, काय ती साडी, काय ते दागिने, त्या गळ्यातल्या हिऱ्याच्या मंगळसूत्राची किंमत किती असेल देव जाणे. भिकारडीने चांगलाच मोठा आसामी फसवला आणि तोही बरा फसला हिच्या जाळ्यात. आपल्या रूपाचं चांगलंच जाळं विणलं हिने. यशवंताची बडबड सुरू होती. तोंडाचं गटार काही केल्या थांबायचं नाव घेत नव्हतं. ते म्हणतात ना, कुत्र्याचं शेपूट वाकड ते वाकडच असतं. मीनाक्षी आणि यशवंता अशाच कुठल्यातरी कुत्र्याचं शेपूट असणार. कान गाल ठणकत होते तरी जिभेतून विष बाहेरच पडत होतं. तिने एवढी हुशारी दाखवली, पण तू काय केलंस? आपला गाल चोळत मीनाक्षी जवळजवळ ओरडूनच म्हणाली यशवंताला. म्हणजे मी काय करायला हवं होतं? ती सुद्धा डाफरली आपल्या पोरीवर. तुला काय गरज होती का तिच्या अंगावर अशी धावून जायची? थोडं करायचं असतं ना नाटक रडण्या पडण्याचं. बघितलंस ना केवढ्या श्रीमंतीत लोळते आहे ती. जरा तोंडाला आवर घातला असता तर 2-4 लाख रुपये आपल्यालाही फेकून मारले असते. पण नाही, तुला कुठे अक्कल आहे? समोर दिसली की लागली तोंडसुख घ्यायला. आता मीनाक्षीनेही सगळं खापर आपल्या आईच्या डोक्यावर फोडलं. नालायक कार्टे, लाज नाही वाटत तुला? आईची अक्कल काढते. त्या पावनीचा एवढा पान उतारा केला मी, एवढी मारझोड केली तिला, उपाशी ठेवलं दोन दोन दिवस, पण कधी मला एकेरीच बोलली नाही की उलटून उत्तर दिलं नाही. यशवंता तावातावाने म्हणाली. आपल्याच पोरीने आपली अक्कल काढावी यापेक्षा मोठा अपमान तरी काय असेल? संस्कार नावाची गोष्ट जर तिच्यातच नव्हती तर तिच्या मुलीत कुठून येणार?
एवढे दिवस मूग गिळून राहिली ती, त्याचाच चांगला बदला घेतला आज तिने. बाकी तुझी अक्कल काढायची तर तू आहेसच तशी. ती डोळ्यांनी दिसली नाही की झाली सुरू. जरा शांततेत घेतलं असतं तर थोडा आपलाही फायदा झाला असता. मीनाक्षी अजूनही तीच टेप घासत होती. मला बरी बोलतीय ग, आणि तू काय वेगळं केलं? तूही काही पंचारती नाही ओवाळली तिची. आल्या आल्या तूही तोंडसुखच घेतलं तिच्यावर. अगं पण माझ्यापेक्षा मोठी आहेस ना तू, तुला जास्त अक्कल असायला हवी. नको तिथे डोकं चालवते आणि जिथे गरज असते तिथे असं वागते. मूर्ख कुठची. बोल बाई बोल, तू सुद्धा मलाच बोल. आधी लोकांचा मार खाल्ला, आता तूही येऊन दोन गालात ठेवून दे माझ्या. यशवंताने मगरमच्छ के आसू गाळायला सुरुवात केली आणि सोबत छाती पिटायलाही. ही तुझी रडण्या पडण्याची नाटकं करून काही उपयोग नाही. जेव्हा करायचं होतं तेव्हा केलं नाही. मगा खिडकीतून वाकून पाहिलं मी. चाळीतल्या त्या भिकारड्या पोऱ्यांना महागाचे केक आणि चॉकलेट आणून दिले होते तिच्या नवऱ्याने. विचार कर, शेजारच्या लोकांवर जो हसत हसत 15-20 हजार खर्च करतो त्याने बायकोचे नातेवाईक म्हणून माझ्यावर आणि तुझ्यावर किती खर्च केले असते. मीनाक्षीने आपल्या मंद डोक्याने हिशेब लावला. अगं मूर्ख पोरी, कुठले स्वप्न बघतेय? सगळं माहिती आहे त्याला. त्याच्याशिवाय का त्याने आपल्याला त्याची फॅक्टरी झाडायचं काम दिलंय आणि ते संडास साफ करायचं? यशवंताने तिला आठवण करून दिली. त्यानंतर तिच्या डोक्यात प्रकाश पडला. हो, पण तरीही परिस्थिती सावरण्याची एक संधी होती आपल्याकडे, जी गेली तुझ्यामुळे. मीनाक्षी हातवारे करत यशवंताला तिची चूक दाखवत होती. आपण जर पुन्हा प्रयत्न केला तर? ही महामंद मुलगी किती लालची होती. हिची आई लालचीपणात आणि नीचपणात ग्रॅज्युएट असेल तर ही पोस्ट ग्रॅज्युएट. एवढं सगळं होऊन जाऊनही पुन्हा प्रयत्न करायचा होता तिला. दुसरं कानशील सुद्धा तापवून घ्यायचं आहे का तुला? ऐकलं नाही तिच्या नवऱ्याने काय म्हटलं ते? यापुढे त्याच्या बायकोला वाटेला गेलो तर तंगडे तोडून हातात देईल, इथल्या इथे जिवंत गाडेल म्हणाला तो. मला तर वाटतं त्या मंग्याची हालत सुद्धा यानेच केली असेल. यशवंताने अंदाज लावला. मंग्याची बेडवर पडलेली खिळखिळी झालेली बॉडी आठवून मीनाक्षीने मात्र आवंढा गिळला. विक्रांत मीटिंग संपवून त्याच्या केबिनमध्ये आलाच होता की त्याच्या सेक्रेटरीचा फोन आला. नम्रता राजपूत त्याला भेटायला आली होती. सर, मिसेस नम्रता राजपूत तुम्हाला भेटायला आल्या आहेत. त्याला जरा आश्चर्य वाटलं. कदाचित त्याच्या अपेक्षेपेक्षा खूप लवकर आली होती नम्रता त्याला भेटायला. ती भेटायला येईल हे त्याने गृहीतच धरलं होतं. अर्थात तिच्याकडे सुद्धा त्या वाचून काही पर्याय नव्हता. Okay, send her inside. कपाळावर दोन बोट घासत त्याने सांगितलं. दारावर टकटक झाली तसं त्याने कम इन म्हटलं. नम्रता केबिनचा दरवाजा उघडून आत आली.
विक्रांतने मान उचलून तिच्याकडे पाहिलं. एरवी अगदी तोऱ्यात वावरणारी नम्रता आणि ही आज त्याच्यासमोर उभी असलेली नम्रता, खूप फरक होता. बरीच ढासळलेली वाटत होती. चेहऱ्यावर मदत मागायला आलेल्या याचकाचे भाव साफ दिसत होते. म्हणजे नवरा गेला या दुःखापेक्षा त्याच्या कर्मामुळे आलेली परिस्थिती, तिच्या मुलीची हालत या सगळ्यांमुळे जास्त हादरली होती ती. जगदीश एक दिवस आपल्या कर्माने संपेल हे कदाचित तिलाही माहिती असावं. त्यामुळे त्याच्या जाण्याचं विशेष काही वाटलं नसणारच तिला. तिने कित्येक वेळा स्वतः त्याला समजून सांगायचा प्रयत्न केला, पण नाही ऐकलं त्याने. शेवटी गेला त्याच्या कर्माने. Please be seated. त्याने समोरच्या चेअरकडे इशारा करत म्हटलं. तसं नम्रता सोबत त्याचं काही वैर नव्हतं. आजवर तोंडावर तोंड पडलं की द्यायचा तो मान त्याने दिलाच होता तिला. हो, पण जेव्हा ती सुद्धा जगदीश राजपूत सारखंच तानियाचं लग्न त्याच्यासोबत व्हावं म्हणून मागे लागली तेव्हा एक दोन वेळा त्याने नम्रतालाही सुनावून दिलं होतं. Vikrant, I am sorry. Jagdish जे काही वागला ते मी. नम्रताने बोलायला सुरुवातच केली होती की त्याने हात दाखवून तिला थांबवलं. या विषयावर त्याला आता कुठलंच डिस्कशन नको होतं. सी मिसेस राजपूत, तो माणूस संपला, त्याचा विषय संपला. I don't want to talk anything about him. तो अगदी कणखर आणि कडक स्पष्ट शब्दात म्हणाला. त्यावर नम्रता क्षणभर थांबली. त्याची रिॲक्शन अर्थात अपेक्षितच होती. बरोबर आहे तुझं. पण तरीही खूप वाईट वागला तो तुझ्यासोबत आणि तुझ्या आईवडिलांसोबतही. त्याच्या आईवडिलांना मारण्यात जगदीश राजपूतचा हात आहे हे बहुतेक नम्रताला आधीपासूनच माहिती होतं. आतापर्यंत त्याला वाटलं की तिने मागितलेली माफी ही फक्त पावनीच्या किडनॅपिंगसाठी होती. पण नाही, नम्रताला सगळं माहिती होतं. अगदी त्याच्या आईवडिलांबद्दलही. हे ऐकून त्याचा पारा सटकला. चेहऱ्यावरचे शांत भाव जाऊन त्याची जागा भरगच्च रागाने घेतली. ओह, म्हणजे तुमच्या नवऱ्याचं हे पाप तुम्हाला सुद्धा आधीपासून माहिती होतं. Shame on you Mrs Rajput. तरीही शांत बसलात तुम्ही? त्याला आलेला राग कसाबसा दाबत तो उपहासाने हसून म्हणाला. एवढं सगळं माहिती असतानाही बरंच मोठं धाडस करायला निघाल्या होत्या तुम्ही तुमच्या नवऱ्यासोबत मिळून, तुमच्या मुलीसोबत माझं लग्न लावायसाठी. त्याने तिच्यावर जळजळीत कटाक्ष टाकत प्रश्न विचारला. विक्रांत, हे बघ, सगळं मला आधीपासून खरंच माहिती नव्हतं रे. तू विश्वास ठेवशील की नाही माहिती नाही, तुझा प्रश्न आहे. पण जगदीश जाण्याच्या काही दिवस आधीच ही गोष्ट मला कळली. त्याला कुणासोबत तरी फोनवर बोलताना ऐकलं होतं मी. ती खरं सांगत होती. तिच्या चेहऱ्यावर साफ दिसत होतं ते. माझ्याकडे काय काम काढलं? त्याने बाकी सगळा विषय बाजूला सारत मुद्द्याचा प्रश्न विचारला. कसं आहे ना, इथली पापं इथेच भोगावी लागतात. अगदी खरं आहे. त्याच्या बाबतीतही तेच झालं. त्याच्या कर्माने त्याचा शेवट केला. ती हे सगळं बोलत होती पण विक्रांतच्या चेहऱ्यावरची एक रेषही हलली नाही. त्याच्या कर्माची झळ त्याच्या मुलीला, तानियालाही पोचली. फार वाईट अवस्था आहे तिची. ही सुद्धा जगदीशचीच करणी. नम्रताच्या त्या बोलण्यावरही विक्रांतने काहीच प्रतिक्रिया दिली नाही.
मिसेस राजपूत, माझ्याकडे काय काम होतं तुमचं ते सांगा. त्याने पुन्हा एकदा मुद्द्याचं विचारलं, अतिशय रुक्षपणे. हो, जगदीश राजपूत इंडस्ट्रीजमध्ये जे काही इन्व्हेस्टर होते त्यांनी शेअर काढून घेतलेत आणि ते सगळे तुला येऊन मिळालेले आहेत. It's a pure business Mrs Rajput. ही एक संधी होती प्रत्येक बिझनेसमॅनला आपला बिझनेस वाढवायची. मी नाही तर आणखी कोणी ही अपॉर्च्युनिटी इनकॅश केलीच असती. So I am the one who encash it. तो त्याच्या खुर्चीवर जरा मागे टेकत म्हणाला. चेहऱ्यावर भिस्तेच बिझनेसमॅनचे भाव. माझी ती तक्रारच नाहीये विक्रांत. मला फक्त एवढंच सांगायचं होतं की ते 20% शेअर प्लीज ते विकायला लावू नकोस. एवढ्या तरी काही दिवसांची तरी मुदत दे मला. तिने अगदीच रिक्वेस्ट करत म्हटलं. तसंही हा बंगला, इथलं उरलं सुरलेलं सगळं विकून मी तानियाला घेऊन कायमची ऑस्ट्रेलियाला जाते. तेव्हा तेव्हा प्लीज काही दिवसांचा वेळ दे मला हे सगळं सेटल करण्यासाठी. आणि तानियावर केलेली केस ती जर तू मागे घेऊ शकला तर. ते बोलताना नम्रता अडखळली. विक्रांतने एक दीर्घ श्वास घेतला आणि मग नम्रताकडे पाहून बोलायला सुरुवात केली. फाईन, 20% शेअर ट्रान्सफरसाठी पुढच्या महिन्याभराची मुदत आहे तुमच्याकडे. I hope तेवढा टाइम स्पॅन पुरेसा असेल. लॉयरला पेपर्स बनवून ठेवायला सांगेल मी. तुम्ही येऊन सही करून जाल. 50% ॲडव्हान्स तुमच्या अकाउंटला आजच संध्याकाळपर्यंत ट्रान्सफर होईल. बाकी तुमच्या मुलीवरची केसही त्या वेळेपर्यंत विड्रॉ होईल. तो निर्विकार चेहऱ्याने म्हणाला. Thanks Vikrant, खरंच खूप thank you. त्याने एवढ्या लवकर सगळं मान्य केलं म्हणून नम्रता मनापासून त्याचे आभार मानत होती. No needs to thanks, it's a pure business. कुणावरही उपकार केले नाहीयेत मी. प्रत्येकाला त्याच्या कर्माची शिक्षा मिळाली आहे. That's it. तो तेवढ्याच रोखठोकपणे म्हणाला. त्याला पुढे बोलायची इच्छा नाही हे त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं. ठीक आहे, निघते मी. उठून ती दारापर्यंत गेलीच होती की पुन्हा एकदा मागे वळली. विक्रांत, आणखी एक रिक्वेस्ट आहे. एक मदत करू शकलास तर. तानिया फार व्हायलंट झाली आहे रे. कुणाचंच ऐकत नाही. औषधही इंजेक्शन्समधून द्यावी लागतात. फक्त तुझ्या नावाचा जप करू शकत असते. जर तू एकदा येऊन तिला भेटशील तर. नम्रताला विचारतानाही लाज वाटली, पण कसंही असलं तरी तिची मुलगी होती ती. आईचं काळजी. पण क्षणाचाही विलंब न करता त्याने उत्तर दिलं. सॉरी मिसेस राजपूत, मी यात तुमची कुठलीही मदत करू शकणार नाही. त्या मुलीशी माझा काही संबंध नाहीये. उत्तर कदाचित नम्रताला अपेक्षित होतं म्हणून तिनेही पुढे काही म्हटलं नाही. आपल्या पूर्ण शुद्धीत असताना तानियाने पावनीला पायऱ्यांवरून दिलेला धक्क्याचा प्रसंग त्याच्या डोळ्यासमोरून तरळला. ठीक आहे, तुझ्या उत्तराने वाईट नाही वाटलं मला. पावनीची काळजी घे, सुखाने राहा. तेवढं बोलून नम्रता तिथून बाहेर पडली. त्याने दोन्ही हाताचे तळवे चेहऱ्यावरून फिरवले. जगदीश राजपूतने एक हसतं खेळतं कुटुंब उद्ध्वस्त केलं होतं. आज देवाने त्याचीच भरपाई त्याच्या कुटुंबाकडून केली होती. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. ज्यांनी अजूनही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नाहीये त्यांनी जरूर करा. भेटूया लवकरच पुढच्या भागात. धन्यवाद.